कसं झालं तुम्हाला?
रात्री झोपत नाही. एक बच्च बेमट्याने घेऊन गेला आणि लगेच पाडून आणलं. अशी परिस्थिती ना, डायरेक्ट बेमट्या आला, डायरेक्ट चड्डीत मुतून दिलं.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आमच्या न्यू ब्लॉगमध्ये.
आमचा लहान बऱ्याच दिवसापासून आजारी पडला होता.
तर मित्रांनो बघू शकता पावसाच्या मेंढ्या आहेत पडकात उभ्या करेल. तर मित्रांनो हे दोन जण उभं होतात, तर तुम्हाला सांगणार आहे त्यांची परिस्थिती काय झाली भाऊ. रातची पावसाचा रात्रभर पावसा चालला, आता इकडे पडकात आणि आता जर उघडलं तर बरं आहे. चला सांगा रे फटाफट कसं झालं तुम्हाला?
रात्री झोपत नाही. एक बच्च बेमट्याने घेऊन गेला आणि लगेच पाडून आणलं. अशी परिस्थिती ना, डायरेक्ट बेमट्या आला, डायरेक्ट चड्डीत मुतून दिलं.
तर मित्रांनो हे बघू शकता
आमच्या बाव्याची तर पुरी वाजून गेले डायरेक्ट.
तर बघू शकता मित्रांनो तुम्ही एक चड्डी वल्ली दिसून राहिली तुम्हाला एक जणाची,
ते पाऊस पडला म्हणून तिथं आधी
ते बघू तरी पण दिसू राहिली थोडीफार. तर तू तर बेमट्याला बघून इथला कसा काय घाबरला होता?
मला बे वाटत होती, वाजत होती.
फक्त आता मुतून दिलं त्यांना.
तर डायरेक्ट चड्डी फक्त मध्ये डायरेक्ट चड्डीमध्ये मुतून दिलं होतं.
थांब ना मग त्याला पण विचारून घेऊ नंतर. तर मग तू तर काय झोपला होता मग?
टालीवर झोपला होता, टालीवरून वाजत होती.
तरी पण टाळी तू तर खाली उतरला पण नाही ना
खाली उतरला नाही तरी वाजत होती.
मग. आणि बच्चा कसं काय पाडून आणलं बेमट्यापासून मग?
याने पाडून आणली मावाली, वाजत होती इकडं.
मग तू गोधडीत होता ना मग तरी पण
हा, मी डायव्हर चढून गेलता का जावडीवर चढून गेलता.
मग तरी इथली कशी काय वाजली त्यावाली?
वाजली होती, अशीच वाजून गेलती वर येतो का काय म्हणून.
मग थोडं कंट्रोल करायचं, पाण्या पावसात चड्डीत कशाला म्हणतायचं.
<laughs> नाही.
तर आता तुम्ही आता केव्हा जाणार आहेत मग घरी?
आता गडबडकेत जायचं, 1 वाजता जायचं.
किती वाजता तसा?
3 वाजता
3 वाजता. मग जर आज रात्री पाऊस जर आला तर मग कसं करसा?
मग काय आज रात्री म्हणजे वाटव काढत ना,
मग झोपायचं कसं होईल तुमचं?
झोपायचं काय वाजीन ना.
रातभर जागीच राहणं पडेल मग.
आणि जर बेमट्या आला मग कसं होईल तुमचं?
मी माझं काय ना, मी टालीवर चढून जाणार.
आणि ह्याच्या मग ह्याला जर बेमट्याने धरला मग तू काय करशील?
मी काय टालीमध्ये चिपून घेणार,
आणि ह्याला खाऊ देणार?
काव देणार.